बीडचा खासदार निवडून द्या, आर एस एस वाल्यांना कायमचं जेलमध्ये टाकतो, खासदार प्रकाश आंबेडकर यांचे वक्तव्य. बीडचा खासदार निवडून द्या, आर एस एस वाल्यांना कायमचं जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही, असे वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख खासदार प्रकाश आंबेडकर यांनी बीडमध्ये जाहीर सभेत केले. प्रत्येक पक्ष संघटनेची नोंदणी असते, मात्र आर एस एसची नोंदणी नाही. आर एस एस आणि बीजेपीचा इतिहास दंगलीचा आहे. निवडणुकीच्या अगोदर कुठले आंदोलन केले नाही, फक्त हिंदू मुस्लिम दंगे घडवण्याचे हेच एकमेव आंदोलन आहे, असं म्हणत मोहन भागवतकडे ए के फोर्टी सेवन ओ त्यांना पकडले का जात नाही, आम्हाला पकडायला निघाले, त्यांना एक न्याय आणि आम्हाला एक न्याय का, असा सवाल विचारला. पुढे बोलताना तिजोरीतला पैसा पळवण्याचा प्रयत्न चालला होता. नोटा बदलण्याच्या काळात काळाधनातले चाळीस टक्के सरकारने खाल्ले, तेच पैसे निवडणुकीत दोन चार पाच हजार रुपये वाटलेत. नोटा बदलाच्या प्रक्रियेतून चाळीस टक्के पैसा गोळा केला, हाच निधी लोकांना खरेदीसाठी वापरला जातोय. महाराष्ट्रातील सरकारने भ्रष्टाचार करणाऱ्याला फाशी द्यावी, पण भ्रष्टाचार होतो म्हणून चाळीस योजना बंद योग्य नाही. आजारी माणसाला उपचार करण्यापेक्षा फाशी देऊन कायमचा आजार बरा करतात, यांचा कायमच बंदोबस्त करा, अन्यथा ते आपला करतील. फसवेपणा, दिशाभूल हाच भाजपचा कार्यक्रम सुरू, यांच्या पलीकडे काही कार्यक्रम नाही. वंचितांची सत्ता आणण्यासाठी कटिबद्ध राहा, असे आवाहन बीडच्या सभेत खासदार प्रकाश आंबेडकर यांनी केले.
सत्तेवर येण्याच्या अगोदर सत्तेवर येण्याच्या अगोदर एक आंदोलन तुम्ही असताना दाखवा की जे विधायक आंदोलन तुम्ही असताना केले. नामांतराच्या आंदोलनामध्ये आम्ही होतो म्हणून सांगाल, ते तुमचं आंदोलन नाही, दुसऱ्यांनी आंदोलन केलं, आयत्या वेळा तुम्ही त्या ठिकाणी होतात. इमर्जन्सी मध्ये आम्ही लढलो म्हणून सांगतात, पण माफीचं असताना पत्र देवराज अर्सनी लिहिलं हेही तुम्ही असताना विसरू नका. कुठलं आंदोलन तुमचं आहे? एकच आंदोलन आहे, हिंदू मुसलमानाच्या दंगली घडवणं हेच तुमचं असताना. त्यांचं दुसरं आंदोलन आहे की मंडल कमिशन लागू करा. ज्यावेळेस आंदोलन चाललं होतं त्यावेळेस ते असताना ओबीसीला जाऊन सांगत होते की हे जे मंडल कमिशन आहे हे इथल्या ओबीसी साठी नाही, तर हे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब साठी आहे आणि त्यांचं आरक्षण वाढावं म्हणून ते असताना चाललेलं आहे. म्हणजे फसवेपणा फसवणं, लोकांची दिशाभूल करणं हाच कार्यक्रम यांचा आहे, हाच कार्यक्रम इथला आहे. याच्या पलीकडे यांचा कार्यक्रम, पलीकडे यांचा कार्यक्रम काही नाही. आज आर एस एस वाले हे म्हणतात आहेत की आम्ही या देशाची घटना मान्य करणार नाही.
आणि एनसीपी आणि काँग्रेसवाले दोघांमध्ये एवढी हिंमत नाही की आम्ही तुम्हाला ही घटना मानायला लावू, ही सांगण्याची ताकद सुद्धा नाही, हे असताना लक्षात घ्या. मग ती सोनिया गांधी असेल, इंदिरा गांधी असतील, नरसिंहराव असतील किंवा आजचे असणारे असतील, तुम्ही आर एस एस ला हे का नाही सांगितलं की तुम्हाला असताना बिना रजिस्ट्रेशननी राहता येईल? आज राजकीय पक्ष यांना रजिस्ट्रेशन करावे लागते, सामाजिक संस्था आहेत त्यांना रजिस्टर व्हावं लागतं, कामगार संघटना आहेत त्यांना सर्व रजिस्टर व्हावं लागतं, कंपनी काढायची असेल तर रजिस्टर करावं लागतं. मी यांना का कायदा लागला नाही? यांना का कायदा लागला नाही? तुम्ही कशामुळे यांना असताना घाबरताय हे तर आम्हाला सांगा. बीडचा खासदार आपण असताना निवडून द्या, बीडचा खासदार आपण निवडून द्या. आर एस एस वाल्यांनी स्वतःला रजिस्ट्रेशन केलं नाही, कायमचा जेलमध्ये ठेवल्याशिवाय राहणार नाही, हे असताना लक्षात घ्या.